श्री राम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 104. श्री महाराजांच्या हृदय आठवणी, वि. गो. चिवटे, पुणे यांनी लिहिलेला लेख आपण पाहूयात. श्री गोंदवलेकर महाराज देहात असतानातल्या आठवणी आहेत. लेखक चिवटे यांच्या मातोश्री व त्यांचे मामा श्री श्रीधरपंत मांडवेकर यांनी सांगितलेल्या आहेत. 1. महाराज यजमानांना संन्यास द्या. श्री विष्णुपंत यांच्या पत्नी सौ सत्यभामाबाई ह्या गोंदवले येथील बारसवडे घराण्यात जन्मल्या असल्यामुळे गोंदवले येथे त्यांचे माहेर होते. त्यामुळे वेळोवेळी त्या गोंदवले येथे श्री महाराजांच्या दर्शनाला जात असत. श्री विष्णुपंत मांडवेकर यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाल्यानंतर श्री विष्णुपंत व श्री गोविंदराव हे दोघे बंधू त्यांना आग्रहाने गोंदवल्यास घेऊन गेले व श्री सद्गुरू यांच्याकडून अनुग्रहही त्यांना देववला. श्री गोविंदराव हे निजामशाहीमध्ये एक अधिकारी होते व नोकरीतून निवृत्त झाल्यावर श्री विष्णुपंत व श्री गोविंदराव एकत्र शेती व्यापार करीत असत. विष्णुपंत हे शेती वाढवणे, विहिरी व ताली व्यवहारात जास्त लक्ष घालून घराण्याची भरभराट व्हावी याकडे त्यांचे लक्ष असे व श्री गोविंदराव यांचेकडून मोठे प्रमाणावर आर्थिक सहाय्यही त्यांना मिळत गेले. श्री विष्णुपंत यांच्याकडे लोणंद आणि मांडवे गावचे कुलकर्णी वतन होते. अशा रीतीने दोघेही बंधू मोठे कर्तबगार, पंचक्रोशीत त्यांचा मोठा लौकिक आणि दबदबा वाढलेला होता. अशावेळी श्री महाराजांची गाठ पडल्यावर आणि मांडवे येथे श्री राम मंदिर स्थापनेनंतर त्यांना श्री महाराजांनी रामोपासना देऊन हळूहळू अंतर्मुख केले. सन 1911 साली श्री विष्णुपंत यांचा वृद्धापकाळ आला, तरीसुद्धा संसारातील आसक्ती ओढ ही वाढतच गेली. तेव्हा त्यांच्या पत्नी सौ सत्यभामाबाई यांनी वेळोवेळी सांगूनही त्यांचे संसारातील मन आणि आसक्ती कमी होत नाही हे पाहून त्यांनी श्री महाराजांना विनंती केली की माझ्या पतीस संन्यास द्या, त्याशिवाय त्यांची संसारातील वैभव आणि संपत्तीची आसक्ती नाहीशी होणार नाही. श्रींनी सौ सत्यभामाबाईंची ही विनंती ऐकून श्री विष्णुपंत यांना गोंदवले येथे बोलावून पंढरपूरचे विद्वान ब्राह्मणांकडून संन्यास दीक्षा दिली आणि त्यांना आपले जवळच ठेवून घेतले. पुढे 6 महिन्यानंतर श्री विष्णुपंतांचा अंतकाल झाला. त्यावेळी श्री महाराज त्यांच्याजवळ हजर होते. पुढे 1913मध्ये विष्णुपंतांचे दुसरे बंधू गोविंदराव यांचे अंतकाल समयी श्री महाराज मांडवे येथे जाऊन श्री महाराजांनी त्यांचे मस्तक मांडीवर घेऊन त्यांच्या मुखात श्री रामरायाचे तीर्थ घालून म्हटले, नानासाहेब, आता कोठेही आणि कशाचीही वासना ठेवू नका व समाधानाने निरोप घ्या.
अशा रीतीने श्री गोविंदराव, श्री विष्णुपंत यांचा अंतकाल श्री महाराजांनी साधला व त्यांचा उद्धार केला. धन्य ते सद्गुरू महाराज, धन्य ते उभय बंधू आणि धन्य त्या सौ सत्यभामा बाई. 2 नंबर, श्री महाराजांना सोडू नका. ताई आत्या म्हणजे माझ्या मातोश्री व माझे मामा श्री श्रीधरपंत मांडवेकर यांच्या आत्या होत व त्यांनी 1970 साली देह ठेवला. त्यापूर्वी माझ्या मातोश्री आणि श्रीधरपंत यांचेच सांगणेवरून 1967 साली मी गिरवीस जाऊन ताई आत्यांचे दर्शन घेतले. त्या खूप थकलेल्या होत्या व माझ्या पाठीवरून हात फिरून म्हणाल्या, श्री महाराजांनी माझेकडून 3.5 कोटीचे वर जप करून घेतला आणि माझे कल्याण केले. तुम्ही गोंदवले आणि श्री महाराजांना सोडू नका, त्यात तुमचे कल्याण आहे. त्यांचीच मुलगी जत येथील फडणीस घराण्यात दिली होती. वरील सर्व आठवणी माझ्या मातोश्री व माझे मामा श्री श्रीधरपंत मांडवेकर यांनी सांगितलेल्या आहेत. माझ्या मातोश्री आणि श्रीधरपंत हे दोघेही श्री महाराजांचे प्रत्यक्ष अनुग्रहित आणि कृपांकित होते व त्यांनीही मांडवे येथील श्रीराम मंदिरात खूप नामस्मरण आणि उपासना केली होती. मातोश्रींनी वयाचे 87व्या वर्षी 1976 साली देह ठेवला. हे दोघेही श्रीराममय आणि महाराजमय झाले होते व त्यांचेकडून श्री महाराजांच्या आठवणी ऐकाव्यास मिळाल्यामुळे मलाही नामस्मरणाचे आणि श्रीराम उपासनेचे आकर्षण आणि गोडी निर्माण झाली. 3 नंबर, श्री महाराजांचे आगमन. सन 1961 सालात मी मुंबईस होतो. त्यावेळी मुंबईत राहण्याचे जागेच्या अभावी पत्नी व मुले पुण्यास राहत होती व आठवड्यातून एकदा मी पुण्यास येत असे. एके दिवशी दुपारी 1:30-2चे सुमारास एक वयस्कर संन्यासी पुणे येथील आमचे घरी आले. त्यावेळी मुले शाळा कॉलेजात गेली होती व पत्नी विश्रांती घेत होती. दरवाजापाशी साधू संन्यासी आलेले पाहून त्यांना काही दक्षिणा देण्यासाठी आतल्या खोलीत जाणार तेवढ्यात ते संन्यासी साधू म्हणाले, मी गणपती बुवा, माझे वय 110 वर्ष असून मी तुला ओळखतो पण तू मला ओळखत नाहीस. मी मुद्दाम तुमची चौकशी करण्यास आलो आहे आणि तुमच्याकडेच जेवणार आहे. मला दक्षिणा वगैरे काही नको. त्यावर पत्नीने त्यांना विनंती केली की मी ताजा स्वयंपाक करते तोपर्यंत आपण विश्रांती घ्यावी. त्यावर स्वामींनी होकार दिला व दोघेही स्वयंपाकघरात आले. आमचे देवघरही स्वयंपाकघरात होते. देवघराजवळ त्यांना बसावयास पाठ दिला आणि पत्नी स्वयंपाकास लागली. स्वयंपाक चालू असताना स्वामींनी प्रश्न विचारून आमचे कुटुंबाची माहिती करून घेतली. त्यावेळी आमच्या पत्नीने प्रापंचिक अडचणी आणि विशेषतः माझ्यावर असलेला आर्थिक बोजा व इतर अडचणींचा उल्लेख केला. थोडी विश्रांती घेतल्यानंतर स्वामींनी आपला कमंडलू आमच्या घरी ठेवला व म्हणाले की मी पुन्हा येईन तेव्हा कमंडलू घेऊन जाईन.
त्यानंतर त्या स्वामींचे आमच्याकडे येणे झाले नाही, पण तो कमंडलू मात्र अद्यापही आमच्याकडे स्वामींचा प्रसाद म्हणून देवघरात ठेवला आहे. पूजा नामस्मरण करताना स्वामींच्या आठवणीने आणि कमंडलू पाहून हृदय भरून येते. प्रत्यक्ष सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आमच्या दारी येऊन आशीर्वाद देऊन गेले आणि त्यांची आठवण म्हणून हा कमंडलू आमच्याकडे ठेवला आहे अशी आमची समजूत आहे. संन्याशी आमच्याकडे येऊन गेल्यावर सन 1963 साली मुंबईत आमची राहण्याची सोय झाली व 63 ते 75 या काळात आमच्या सर्व प्रापंचिक अडचणी दूर होऊन मुलामुलींची लग्ने झाली व आर्थिक स्थैर्य लाभले. या काळातच आमची उपासना आणि नामस्मरण वाढत गेले आणि हे सर्व सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने व त्यांचे आशीर्वादाचे प्रतीक म्हणून मिळालेल्या कमंडलूमुळे घडत गेले अशी आमची दृढ श्रद्धा आहे. या सर्व आठवणी वि. गो. चिवटे यांनी लिहिलेल्या आहेत चैतन्य स्मरण 1998मध्ये. श्रीराम जय राम जय जय राम.